31 मे रोजी सकाळी 7 वाजेच्या दरम्यान वयोवृद्ध डॉक्टर रेखा शांतीलाल छाबडा, वय 78, राहणार मोदीखाना, जालना या आपल्या राहत्या घरापासून सकाळी देवदर्शनाला पायी जैन मंदिरात गेल्या होत्या. त्या मंदिरात दर्शन करून परत येताना सदर बाजार पोलीस ठाण्याजवळील शोला चौकात येताच एका मोटारसायकलवर स्वार होऊन दोन अज्ञात अनोळखी इसमांनी डॉक्टर रेखा शांतीलाल छाबडा यांच्या गळ्यातील 2 ते 2.5 तोळ्याची सोनसाखळी बळजबरीने हिसकावून घेत डॉक्टर रेखा छाबडा यांना रस्त्यावर ढकलून देऊन मोटारसायकल स्वारांनी त्या ठिकाणावरून पलायन केल्याचे समजते. यामध्ये जवळपास अंदाजे 2 लाख रुपये किमतीची सोनसाखळी ही चोरट्यांनी ओरबाडून चोरी करून त्या ठिकाणावरून पळ काढला. धक्कादायक बाब म्हणजे सदर बाजार पोलिसांना चॅलेंज करत चोरट्यांनी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर ही चेन स्नॅचिंग केली. सदर बाजार पोलीस या चोराला कधी पकडणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. या चोराच्या मुसक्या पोलीस निरीक्षक संदीप भारती कधी आवळणार असे सर्वसामान्य नागरिकांमध्ये बोलले जात आहे. या घडलेल्या घटनेसंदर्भात डॉक्टर रेखा शांतीलाल छाबडा यांनी रीतसर सदर बाजार पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवलाय. या घटनेचा पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
माझं नाव डॉक्टर रेखा शांतीलालजी छाबडा आहे. मी मोदीखाना राहते, छाबडा हॉस्पिटल माझा दवाखाना आहे. आणि मी मंदिरातून शोला चौकने जात होते, तर समोर दोन माणसं आले आणि माझं कंठन ओढलं आणि मला ढकलून दिलं.
किती तोळ्याचं होतं गंठन आपलं?
2-2.5 तोळ्याचं असेल आसपास.
अंदाजे किंमत वगैरे किती असेल त्याची?
आता जे सोन्याचा भाव असेल ते असेल, पण इतक्या पोलीस स्टेशनच्या समोर झालं तर थोडं वाईट वाटतं मनाला.
काय मागणी राहील आपली?
म्हणजे आमच्यासारखे काही गोष्ट नाही त्या सोन्याबद्दल, पण माणसाचं शरीरही काही असतं ना, तर अपेक्षा असते की लवकर मिळावं, बस, आणखी काही नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.